असं अनोळखी व्यक्तीकडे कधी सोपवलेलं नाही आहे.
याच्यातली ती.
विचारा की मग तिथं.
काय करतस?
मग ती आता म्हणली निघाले मी खाली, बघू आता गाठ पडली तर मी विचारेन.
कोणती ऍक्टिव्हिटी आहे?
त्यांचा बी चनुला पावता होता, कारण शेंगा मी विकत घेतल्या.
देवासारखे अक्षरशः धावून आले त्यांनी मला. गावची सफर चालली आहे. आ आ आ कुठे गेला? आजचा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. माझ्यासाठी म्हणजे एक आईसाठी खूप खास आहे, कारण आज शर्विलला मी पहिल्यांदा अंगणवाडीमध्ये सोडायला आली. तर शर्विल जो आहे तो अजून खूप लहान आहे, म्हणजे 3 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच मुलांना अंगणवाडीमध्ये घेतात. पण आता 3 वर्ष कंप्लीट व्हायला फार दिवस राहिलेले नाही आहेत. सो म्हणलं चला त्याला थोडंसं तो अंगणवाडीमध्ये बसवलं तर लहान मुलांसोबत मिक्स होऊन थोडंसं सोशल होईल, मुलांच्यामध्ये मिक्स होऊन खेळायला शिकेल किंवा काय, किंवा अजून काही बऱ्याच गोष्टी असतील शिकण्यासारख्या त्या शिकता येतील त्याला, म्हणून मी त्याला घेऊन आले. आणि काल त्याचा पहिला दिवस होता ॲक्च्युली, पण काल पाऊस पडला त्याच्यामुळे मी काल घेऊन आले नाही, मग आज त्याला आणलं. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे तो एकदम शांत एन्जॉय करतोय, बसलाय आणि आतमध्ये बरीच लहान लहान मुलं आहेत त्यांच्यासोबत त्याचं छान चाललंय. म्हणजे मला असं वाटलं पहिल्यांदा कदाचित तो रडेल, थोडा तरी रडेल, पण तो अजिबातच रडलेला नाहीये. तर मी त्याला सोडून गुपचूप निघून आले, बाहेर थांबले, वाट बघतेय. आणि असं पण माझी इच्छा होत नाहीये की त्याला असं एकट्याला सोडून घरी जाऊन बसायचं 2 तास 3 तास.
खरं सांगायचं.
तर मला त्याला एवढ्या लवकर, म्हणजे अजून तो 3 वर्ष त्याची पूर्ण व्हायचे, तर एवढ्या लवकरच त्याला शाळेत घालण्याची अजिबात इच्छा नव्हती. पण तरीही कसं आहे ना, जेव्हा जास्त म्हणजे जास्त ग्रुपने मुलं असतात त्यांच्यासोबत जर त्याला खेळायला सोडलं किंवा बसवलं तर बऱ्याच गोष्टी मुलं शिकतात, बघून बघून शिकतात. तर त्यासाठी म्हणलं त्याला घेऊन यावं जेणेकरून तो थोडासा सोशल होईल. आणि जे बाकीच्या गोष्टी असतात, ज्या बेसिक नॉलेज जे असतं, मुळाक्षरे म्हणा, ABCD किंवा बाराखडी, प्राण्यांची, फळांची, फुलांची नावं, दैनंदिन गोष्टी ज्या असतात, जीवनातील गोष्टी असतात, तर त्या मी त्याला शिकवतच असते, त्यामुळे त्या तर त्याला येतातच. पण तरीही जास्त मुलांच्यात राहून एन्जॉय करणं आणि एकटा एन्जॉय करणं याच्यामध्ये फरक आहे. आता बघूया, थोडे दिवस तर मी येणारच, कारण मला राहणार नाही, कारण लहानपणापासून मीच आहे त्याच्यासोबत आणि मी त्याला असं अनोळखी व्यक्तीकडे कधी सोपवलेलं नाही आहे, म्हणजे 5-10 मिनिटासाठी सुद्धा कधी सोपवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे असं शाळेमध्ये सुद्धा त्याला सोडून जाणं हे थोडंसं कठीण आहे माझ्यासाठी. पण काही नाही, पर्याय नाही आहे, आयुष्याचा भाग आहे. त्याला पण पुढे जायचं आहे, त्याला एकटं राहायला शिकायचं आहे, शाळेत जायचं आहे एकट्याला नंतर. त्याच्यामुळे म्हटलं चला आपण सुरुवात केली पाहिजे, स्वतःलाही थोडंसं स्ट्रॉंग बनवायला हवं, तरच तो स्ट्रॉंग बनेल.
आता मी आणि शर्विल आम्ही दोघेही गावी चाललोय. तर साधारण 2-3 दिवस झालं शर्विल सारखा मला हे एकच वाक्य बोलत असतो की पणजी पाहिजे म्हणून. तर आता पणजी पाहिजे पणजी पाहिजेचं त्याने सूर जो आहे तो 2 दिवस लावलाय. म्हणजे झोपताना पण तो तेच म्हणत असतो पणजी पाहिजे, झोपून उठला तरी त्याचं चालूच असतं. मग शेवटी म्हणलं चला ठीक आहे, तो सारखा मागे लागलाय तर जाऊन येऊया. आणि गेले काही दिवस कराडमध्ये, आता मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्हाला कळालं असेल की म्हणजे सगळीकडेच पाऊस आहे, कराडमध्येच नाही, सगळीकडेच पाऊस आहे सध्या. तर आज थोडंसं दिसत असेल तुम्हाला ऊनही पडलंय, तर वातावरण छान आहे. तर म्हटलं चला थोडीशी ड्राईव्ह पण करून होईल, कारण बरेच दिवस गाडी पण बाहेर काढलेली नव्हती आणि काढली असेल तरी पण मी नव्हते काढली. तर म्हटलं मला खूप दिवस असं जास्त दिवस झाले गाडी नाही चालवली की मग खूप कंटाळा येतो आणि मग मला चुकल्यासारखं वाटतं. तर म्हटलं चला आज जाऊया आपण. आणि शर्विलला पण मी रोज मागे बसवते, पण आज तो थोडासा पेंगळलाय, त्याला मुद्दाम पुढे बसवलाय स्वप्नीला त्यांनी, कारण आता तो शाळेतून आला इकडे घरी आला आणि आता तो गाडीत बसल्यानंतर AC चालू झाल्यानंतर तो झोपतो, तर तो काही जागा राहत नाही. नाही तर जनरली मी त्याला पाठीमागेच बसवते. खूप प्रॉब्लेम झाला.
बसायची बसायची.
झोप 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 शर्विल, ए शर्विल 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 थांब, शर्विल मागे झोप, थांब एक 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 मिनिट, एक मिनिट, हा हा थांब, एक मिनिट, एक मिनिट शर्विल थांब, शर्विल एक मिनिट थांब, असं नाही करायचं, थांब.
नको. बसते बसायची बसायची बसायची.
मागे झोपणार?
बसायची.
कुठे बसायचंय?
कुठे बस?
मागे बस, चल पाठीमागे बस, झोप, पाठीमागे झोप. नाही नाही बसायचं नाही आता, गावाला जायचंय पणजीकडे, झोपायचं तू.
की मध्ये एकदा मी गावी गेलेले होते आणि तेव्हा एक व्लॉग बनवलेला होता गावातल्या म्हणजे शेतातल्या गमती जमतीचा. सेम डे एक गोष्ट घडली. तर शर्विल जो आहे तो येताना टू व्हीलर मी घेऊन गेलेले आणि शर्विल गाडीवरती झोपला आणि तो जेव्हा पेंगायला त्याने सुरुवात केलेली त्याच वेळेला मी त्याला एक स्कार्फ गुंडाळलेला, त्याला आणि मला घेऊन असा एकत्र मी स्कार्फ गुंडाळलेला. तर मला वाटलं तो घरापर्यंत व्यवस्थित जाईल, काय प्रॉब्लेम मला होणार नाही असं मला वाटलं, पण माझा अंदाज चुकीचा ठरला आणि त्याला खूप जास्त झोप आलेली, कारण दिवसभर झोपला नव्हता. आणि मग त्यानंतर तो त्याने मान अक्षरशः झोपून दिली आणि गाडीवरतीच तो झोपला. आणि तेव्हा ट्रॅफिकमध्ये होतो आणि काही करावं सुचत नव्हतं, म्हणजे काय करायचं, गाडी थांबून असं वाटत होतं की एखादी ऑटो पकडून त्याला घेऊन जावं आणि गाडी तिथेच लावावी असं डोक्यात येतच होतं. पण तेवढं करण्यासाठी सुद्धा हा पूर्णपणे झोपलेला होता आणि मी एकदम ट्रॅफिकमध्ये अडकलेली होती आणि मला कळतच नव्हतं की आता तिथून मला बाहेर साईडला गाडी घेण्यासाठी सुद्धा जमत नव्हतं, एवढा त्याला म्हणजे तो झोपलेला होता आणि त्या सगळ्या गोष्टी त्या सिच्युएशनमध्ये प्रॉब्लेम होईल किंवा तो पडेल किंवा काय, कारण खूप मोठे मोठे ट्रक बसेस जात होत्या, ट्रॅफिक फुल होतं आणि कोणी सुद्धा मदत करत नव्हतं. आणि त्यावेळेला एक व्यक्ती जो आहे तो अज्ञात माणूस असं म्हणजे मदत करायला पुढे आले ते आणि देवासारखे अक्षरशः धावून आले. त्यांनी मला अक्षरशः त्यांनी पटकन आले, त्यांनी बघितलं की माझी अशी कसरत चालली, मी एका हाताने बाळाला पण पकडतीये, एका हाताने ड्राईव्ह करते आणि कसं तरी मी असं तोल सावरून थांबले, हे ते त्यांनी बघितलं आणि त्यांना लक्षात आलं बहुधा की प्रॉब्लेममध्ये आहे म्हणून. तर ते पटकन आले आणि त्यांनी कोणताही विचार न करता पटकन बोलले की मी बाळाला उचलतो, तुम्ही गाडी साईडला घ्या आधी, कारण ट्रॅफिक होतं आणि ट्रॅफिक हवालदार तिकडून मला ओरडत होते की गाडी पुढे घ्या, पुढे घ्या. तर त्यांचं सुद्धा काही चुकी नाही, कारण एवढं ट्रॅफिक होतं, त्यांनी सुद्धा नोटीस नाही केलं बहुधा की माझ्यासमोर मी बाळ घेतलेलं आहे, पुढे उभं राहिलेलं आहे आणि बाळ झोपतंय आणि म्हणून मी गर्दीमध्ये अडकून पडले. तर हे त्यांना सुद्धा लक्षात नाही आलं, त्याच्यामुळे मग त्यांनाही काही बोलता येत नाही. पण त्या व्यक्तीने माझी मदत केली आणि अगदी मला घरापर्यंत सही सलामत पोहोचवलं. बाळाला घेऊन ते घरी आले ड्रॉप करायला आणि घराच्या खाली त्यांनी मग मला शर्विलला ड्रॉप केलं आणि मी फोन करून ऑलरेडी स्वप्नीला इन्फॉर्म केलेलं, असा असा प्रॉब्लेम झाला आहे, तर एक व्यक्ती आहे ते येत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे नंतर ओळख निघाली, त्यांचं नाव वगैरे विचारलं तर ते वकील होते व्यवसायाने.
आणि त्यांची वाईफ जी आहे ती क्लास 1 ऑफिसर आहे. आणि चांगलं आहे म्हणजे ओव्हरऑल त्यांचं जे त्यांनी सांगितलं ती व्यक्ती ओळखीची ओळखीची म्हणजे त्यांनी ज्या ज्या व्यक्तीची ओळख सांगितली ती व्यक्ती माझी रिलेटिव्ह निघाली. म्हणजे अशा लहान मुलांना घेऊन गेलं की अशा गोष्टी घडत असतात, त्याच्यामुळे खूप काळजीपूर्वक करावं लागतं, बाहेर जाताना विचार करून जावं लागतं. आणि कोण आलं बघ, बाबा आले बरोबर टायमिंगला. आता मी जायचं नव्हतं ठरवलेलं पण बाबा आले. माणसं ओळखत नाहीत त्याला. न्यायला आलाय, न्यायला आलाय तुम्ही का चुकून भेटलो आपण?
हा?
न्यायला आलाय की चुकून भेटलो आपण?
आ चुकून नाही, मी रानात ना आलो खाली आणि म्हटलं जाऊया खाली मळ्याकडनं यायचं.
होय,
आत्ताच गेलो होतो मगाशी पाणी जवळ वैर.
फोन करत होते, तुमचा फोन नाही काय नाही.
फोन हाय पडलाय घरात म्हणूनच म्हटलं.
मग आता ताई म्हणलं मी नव्हती येणार, आता मी कॅन्सल केलेलं, पण आता मला वाटलं तुम्ही न्यायला आलात मला, म्हणून मी आले.
मग आलो की मग आता खालीच आली की सरदार
मग आता काय, मग गाडी कुठं लावू? इथं लावू का?
दाबून लाव इथं घासून, नाही तर तिकडे लाव.
कशा आजीच्या इथं लावू का? भरपूर जागा आहे,
लाव,
चालतंय का?
चालतंय जर भारी या.
मी फोन करू का?
सकाळ सकाळी जायचं 10-11च्या दरम्यान.
ती संजूचीच बायको इथली बसत होती ना, ती इटवायाच्यातली ती.
विचारा की मग तिथं.
काय करतस?
मग ती आता म्हणली निघाले मी खाली, बघू आता गाठ पडली तर मी विचारीन.
कोणती ऍक्टिव्हिटी आहे
त्यांचा बी चनुला पावता होता, कारण शेंगा मी विकत घेतल्या होत्या आता.
शर्वी?
ते दादा.
हा इथे दादा, इथे दादा.
ऐका बघा, बियाणं धरणं ज्याला नाद असतो का नाही बी धरायचं ते तिची
ती ते
निघालो आम्ही, हो की नाही?
तुम्ही चाललंय होय.
येस, गावची सफर चालली आहे.
ट्रॅक्टर
तुझं गाव कोणतं? कुकिया काय? तुझं नाव सांग.
संपल्या गाडीची वर्ष.
लवकर यायचं खेळतं पोरा.
काय तिकडं टाक तिकडं.
मग तिथं मैदानात बाहेर जाऊ द्या, म्हणजे म्हशीच्या पायाखाली जाणार नाही.
फुटल.
आत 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 आत.
तुझा व्यायाम झाला पाहिजे म्हणून तर आणलाय बाहेर. फेक तिकडं, तिकडं बघ.
ते बोलतोय सगळं.
आ आ आ कुठे गेला, कुठे गेला?
बर प्रेमा चलू का?
ऊस लावायचा आहे तिकडं.
आप्पांना पळवतोय हा.
झाड लावायचे.
माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल मोगऱ्यांच्या फुलांचा सडा, अतिशय अतिशय सुंदर दिसतोय बघा. खूप सारी फुलं आहेत हे बघा. मी तुम्हाला जवळून दाखवते मोगऱ्यांची फुलं. हे आतमध्ये सुद्धा बघा, आतमध्ये सुद्धा भरपूर फुलं उमललेत. लहानपणापासूनच ना मला मोगऱ्यांच्या फुलांची किंवा कोणतंही फुल असू द्यात, फुलांवर अतिशय प्रेम असायचं. म्हणजे मला खूप आवडायची फुलं तोडायला किंवा अशा झाडांना बहर आला की त्यांना बघत बसायला खूप आवडायचं. आणि हे झाड जे आहे मोगऱ्यांचं, हे मी लहान असताना तेव्हापासून बघते, तर ती नेहमी त्याला पालवी फुटत जाते आणि असं ते बहर येतो त्याला नेहमी. थांब, कोणी दिला? घरी चल, घरात चल, घरात चल. ए इकडे नाही, इकडे नाही, घरात घरात. तर हे जे मोगऱ्याचं झाड आहे ते मी लहान असताना तेव्हापासूनचं आहे आणि प्रत्येक वेळेला ते त्याची छाटणी होते. बरेचदा पूर्णपणे कापतात, खाली थोडंसं त्याचं खोड म्हणा किंवा थोडंसं अगदी एखादा वेल असतो आणि त्यालाच परत फूट फूट येऊन परत पुन्हा ते बहरतं आणि असं सतत वर्षानुवर्ष चालत असतं. कारण आत्ता सुद्धा बघा, मागच्या वेळेला मी आलेलं तेव्हा एवढं नव्हतं भरलेलं, खूप कमी होतं आणि आता त्याला बहर आलाय आणि खूप अगदी तिथंपर्यंत त्याचा वेल गेलेला आहे, खूप लांबपर्यंत गेलाय. इथंपर्यंत आता वेल पोहोचलाय आणि वरती बऱ्याच वरतीपर्यंत पण गेलेला आहे वेल. या मोगऱ्याची जी फुलं आहेत ना त्याचा वास अतिशय सुंदर आहे, खूप खूप छान वास येतो. आणि त्याच्या शेजारून आता मी बघते, आता इथे जो सडा पडलेला आहे तुम्हाला दिसतोय, पांढरा शुभ्र मोगऱ्याच्या फुलांचा सडा आहे, अतिशय छान दिसतोय. आम्ही शेतात आलोय आणि माझे आजोबा, माझे काका सगळेजण दुसऱ्या एका शेतातल्या कामासाठी दुसऱ्या शेतात गेले. म्हणजे आता हे जे शेत आहे हे डोंगराच्या पायथ्याला आहे, जसं तुम्ही आता माझ्या पाठीमागे बघा, तर हे डोंगराच्या पायथ्याला असणारं शेत आहे. इथे माझं घर आहे, म्हणजे शेतातलं घर आहे. आणि आत्ता जे गेलेत माझे काका, आजोबा गेलेत, माझी चुलती सुद्धा गेलेत, काकी पण गेले, तर ते दुसऱ्या एका शेतात गेलेत. तर तेव्हा त्यांनी जाताना सांगितलं की इथे त्यांनी पेरूच्या झाडांना 2-3 पेरू होते, तर त्यांनी बघितलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं मला जाताना, त्यांनी दाखवून गेलेत की इथे पेरू आहेत, तर ते जाताना घेऊन जा. आणि आंबे जे आहेत आता आंबे तर संपलेत, पण पाड लागलेले काही आंबे वरतीच झाडावरतीच राहिलेले होते, तर ते सुद्धा त्यांनी दाखवले की ते तसेच राहिलेले आहेत, ते सुद्धा काढून घेऊन जा. तर आता बघूया, मला जेवढे शक्य होतंय तेवढे मी पेरू काढून घेते.
राहिलेले बाहेर
तर आता मी जे काढून आणले बघा, हे जे आंबे आहेत ना, आता हे कच्चे आहेत, कैऱ्या ज्या आहेत ना अजूनही कच्च्या आहेत. ह्या थोड्याशा लेट आलेल्या दिसतात, त्याच्यामुळे अजून त्या पिकलेल्या नाही आहेत. आणि पेरू मला भेटले थोडेसे. त्यानंतर हे आहेत लिंबू. असं सगळं घेऊन आता जायचं. इथे सुद्धा पाऊस सुरू झालाय बघा, पाऊस सुरू झाला इकडे.
सुट्टी दिवशी यायचं बाळा एकटं.
हा
त्याचे गाव म्हणायचं, त्याचे गाव म्हणायचं उतरा.
हा
आता त्या बाळा कशाला घालतेस?
<laughs> चांगलाच पाऊस सुरू झालाय आणि आता आम्हाला कराडला सुद्धा जायचंय, पण आता पाऊस थोडासा कमी आल्याशिवाय आम्हाला खाली सोडता येणार नाही कोणाला.
तुला ठेवला होता खेळायला तुला आणि आणि टाकलं तर ते
खूप छान थंडगार वारा सुटलाय, तुम्हाला आवाज येत असेल पावसाचा. पाऊस नाहीये, जाऊन येणं होईल, पण आता बघ अचानकच आला पाऊस,
कसला पुढं अजून अर्थ आहे.
बघ जास्तच आला पाऊस. कसं जायचं आता घरी?
काय नाही, काहीतरी खायला आणतीस आता हे मीच.